नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, BARTI, Sarthi, Mahajyoti, T R T I आणि A R T I संदर्भात पूर्व प्रशिक्षणासाठीची जी परीक्षा होती ती संपलेली आहे आणि आता वाट बघतोय आपण रिझल्टची. अशातच बऱ्याच कमेंट्स पूर्वीसुद्धा व्हिडिओच्या खाली आल्या होत्या की आमचं लॉगिन होत नाही आणि आतासुद्धा जेव्हा ॲन्सर की प्रसिद्ध झाली तेव्हा देखील वारंवार एकच कमेंट मला दिसते, ती म्हणजे रिपीट होत आहे. त्याचं कारण असं की आमचं लॉगिन होत नाही, लॉगिन जेव्हा आम्ही करायला जातो तेव्हा इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असा नोटीस किंवा अशी सूचना आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होते. म्हणजे एकंदरीतच विद्यार्थ्यांना लॉगिनमध्ये प्रॉब्लेम जात आहे. आता त्याचं नेमकं कारण काय तर ते मी शोधलेलं आहे आणि त्याचाच उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत असते. आणि त्यासोबतच ह्या ज्या काही लिंक्स आहेत, म्हणजे पी डी एफ असो, लिंक असो, नवीन जाहिराती असो, याची सर्व माहिती टेलिग्रामवर आपण टाकत असतो. टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा विद्यार्थी लॉग इन करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना अशी सूचना या ठिकाणी प्राप्त होते. इथे पाहू शकता तुम्ही, ते त्यांचा I D व्यवस्थित टाकतात, पासवर्ड सुद्धा व्यवस्थित टाकतात, तरी मात्र त्यांना असं येतं. त्याचं कारण असं आहे की ही जी परीक्षा आहे या वेळेसची किंवा या वर्षीची ती घेत आहे BARTI. कोण घेत आहे? BARTI. BARTI मार्फत संपूर्ण परीक्षा किंवा प्रक्रिया राबवल्या जात आहे आणि म्हणून सर्वच जण आपल्याला BARTI च्या वेबसाईटवर येताना दिसतात. पण नेमकं BARTI च्या वेबसाईटवर आल्यानंतर तुमचं लॉगिन होऊ शकते का? तर नाही. तुम्ही जर sarthi मधून फॉर्म भरलेला असेल, ए आर टी आयमधून फॉर्म भरलेला असेल, MAHAJYOTI मधून फॉर्म भरलेला असेल किंवा टी आर टी आयमधून फॉर्म भरलेला असेल तर तुमचं BARTI च्या वेबसाईटवर लॉगिन होत नाही. त्यासाठी BARTI नेच स्वतः लिंक तयार केलेली आहे. म्हणजे sarthi झालं, टी आर टी I झालं, ए आर टी I झालं, MAHAJYOTI झालं, यांच्या सेपरेट लिंक आहेत. लिंक त्या BARTIशीच रिलेटेड आहे आणि BARTIशीच कनेक्टेड आहेत, मात्र त्यांच्या लिंक ज्या आहेत त्या सेपरेट आहेत. तुम्हाला एकदा मी ते दाखवतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ॲन्सर कीसाठी ज्या काही डाउनलोड करायच्या लिंक आहे त्या मी ऑलरेडी ग्रुपमध्ये टाकलेल्या होत्या आणि त्या पिनसुद्धा केलेल्या आहे. तुम्ही या सर्व लिंक्स पाहू शकता. इथे तुम्ही पाहिलं सर्वात प्रथम आहे BARTI, तर BARTIची लॉग इन लिंक पाहू शकता. त्यानंतर टी आर टी आयची लॉग इन लिंक पाहू शकता, SARTHIची लॉग इन लिंक पाहू शकता, MAHAJYOTIची आहे आणि ए आर टी आयची आहे. आणि प्रत्येक लिंकच्या मागे त्या संस्थेचं नावसुद्धा इथे आपल्याला दिसतं. म्हणून तुम्ही ज्या संस्थेमध्ये अर्ज भरलेला असेल त्याचीच लिंक तुम्हाला ओपन करायची आहे. तुम्ही जर या ठिकाणी SARTHIसाठी फॉर्म भरला, म्हणजे SARTHIसाठी जर तुम्ही फॉर्म भरला आणि ही वरची वेबसाईट BARTIच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी तुमचं लॉग इन होत नाही. नंतर तुम्ही जर MAHAJYOTIसाठी फॉर्म भरलेला असेल आणि तुम्ही जर SARTHIच्या वेबसाईटवर लॉग इन करत असाल तरी देखील तुमचं लॉग इन होत नाही. त्याचं कारण असं की मी दोन्हीही ट्राय करून पाहिलं, I D आणि पासवर्ड योग्य होता, तो मी अगोदर टी आर टी आयच्या वेबसाईटवर टाकून पाहिलेलं आहे तर त्या ठिकाणी इनव्हॅलिड आलं. त्यानंतर BARTIच्या वेबसाईटवर टाकून पाहिला, इनव्हॅलिड आलं. आणि जेव्हा sarthiच्या वेबसाईटवर मी तो टाकला तेव्हा ते लॉग इन झालं, कारण की त्या विद्यार्थ्याने अर्ज भरलेला होता sarthiसाठी. म्हणून तुम्हाला जरी अडचण येत असली तर तुम्ही ज्या संस्थेमध्ये अर्ज भरलेला असेल त्या संस्थेच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करावं. आता अधिकृत वेबसाईटवर जाण्याची आपल्याला गरज नाही. ऑलरेडी मी ग्रुपमध्ये सर्व ज्या संस्था आहेत त्यांच्या लिंक प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तुम्ही सरळ या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक करून वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट जर ओपन होत नसेल तर या लिंकवर क्लिक करून ती लिंक कॉपी करून घ्या. तुमच्याकडे जे ब्राउझर असेल, आता जवळपास सर्वांकडेच गुगल आहे, गुगल नसलं तरी देखील गुगलचं क्रोम जे ब्राउझर आहे ते सुद्धा आपल्याकडे असतं, तर त्यामध्ये तुम्ही ही लिंक पेस्ट करू शकता. म्हणजे तुम्ही जर MAHAJYOTIसाठी फॉर्म भरलेला असेल तर MAHAJYOTIची लिंक या ठिकाणी कॉपी करा, ती क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन पेस्ट करा आणि त्या ठिकाणी लॉग इनचा पर्याय निवडून तुमचं लॉग इन करून पहा. नक्कीच त्या ठिकाणी तुमचा अर्ज हा लॉग इन होईल. जर तुम्ही MAHAJYOTIसाठी फॉर्म भरला आणि sarthiच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला इनव्हॅलिडचा सामना करावा लागू शकतो. सध्या तरी हाच पर्याय मला या ठिकाणी दिसतो. बऱ्याच कमेंट्स व्हिडिओच्या खाली आलेल्या होत्या, त्यामुळे इथे मी ते ट्राय करण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच विद्यार्थ्यांना अडचण जात आहे. विद्यार्थ्यांकडे जी लिंक आहे, कारण की ग्रुपमध्ये कोणती लिंक प्रोव्हाइड होते तर एकच लिंक पसरत असते, एकाच लिंकवरून जवळपास सर्व उमेदवार लॉग इन करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून काही उमेदवारांचं लॉग इन होतं, काही उमेदवारांचं लॉग इन होत नाही. तुम्ही ज्या संस्थेमध्ये अर्ज भरलेला असेल त्याच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करा, शंभर टक्के तुमचं लॉग इन होऊन जाईल. आणि तरी देखील तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जर मला पर्सनल मेसेज करायचा असेल तर टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्ही तो सुद्धा मला करू शकता. आपल्या ग्रुपच्या वरतीच मी माझा टेलिग्रामचा I D दिलेला आहे. मला दिसते ती म्हणजे रिपीट होत आहे. त्याचं कारण असं की आमचं लॉग इन होत नाही. लॉग इन जेव्हा आम्ही करायला जातो तेव्हा इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असा नोटीस किंवा अशी सूचना आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होते. म्हणजे एकंदरीतच विद्यार्थ्यांना लॉग इनमध्ये प्रॉब्लेम जात आहे. आता त्याचं नेमकं कारण काय तर ते मी शोधलेलं आहे आणि त्याचाच उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत असते. आणि त्यासोबतच ह्या ज्या काही लिंक्स आहेत म्हणजे पी डी एफ असो, लिंक असो, नवीन जाहिराती असो, याची सर्व माहिती टेलिग्रामवर आपण टाकत असतो. टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा विद्यार्थी लॉग इन करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना अशी सूचना या ठिकाणी प्राप्त होते. इथे पाहू शकता तुम्ही, ते त्यांचा I D व्यवस्थित टाकतात, पासवर्ड सुद्धा व्यवस्थित टाकतात, तरी मात्र त्यांना असं येतं. त्याचं कारण असं आहे की ही जी परीक्षा आहे यावेळेसची किंवा या वर्षीची ती घेत आहे BARTI. कोण घेत आहे? BARTI. BARTI मार्फत संपूर्ण परीक्षा किंवा प्रक्रिया राबवल्या जात आहे आणि म्हणून सर्वच जण आपल्याला BARTI च्या वेबसाईटवर येताना दिसतात. पण नेमकं BARTI च्या वेबसाईटवर आल्यानंतर तुमचं लॉगिन होऊ शकते का? तर नाही. तुम्ही जर sarthi मधून फॉर्म भरलेला असेल, ए आर टी आयमधून फॉर्म भरलेला असेल, MAHAJYOTI मधून फॉर्म भरलेला असेल किंवा टी आर टी आयमधून फॉर्म भरलेला असेल तर तुमचं BARTI च्या वेबसाईटवर लॉगिन होत नाही. त्यासाठी BARTIनेच स्वतः लिंक तयार केलेली आहे. म्हणजे sarthi झालं, टी आर टी I झालं, ए आर टी I झालं, MAHAJYOTI झालं, यांच्या सेपरेट लिंक आहेत. लिंक त्या BARTIशीच रिलेटेड आहे आणि BARTIशीच कनेक्टेड आहेत, मात्र त्यांच्या लिंक ज्या आहेत त्या सेपरेट आहेत. तुम्हाला एकदा मी ते दाखवतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अँसर कीसाठी ज्या काही डाउनलोड करायच्या लिंक आहे त्या मी ऑलरेडी ग्रुपमध्ये टाकलेल्या होत्या आणि त्या पिनसुद्धा केलेल्या आहे. तुम्ही या सर्व लिंक्स पाहू शकता. इथे तुम्ही पाहिलं सर्वात प्रथम आहे BARTI, तर BARTIची लॉगिन लिंक पाहू शकता. त्यानंतर टी आर टी आयची लॉगिन लिंक पाहू शकता, SARTHIची लॉगिन लिंक पाहू शकता, MAHAJYOTIची आहे आणि ए आर टी आयची आहे. आणि प्रत्येक लिंकच्या मागे त्या संस्थेचं नावसुद्धा इथे आपल्याला दिसतं. म्हणून तुम्ही ज्या संस्थेमध्ये अर्ज भरलेला असेल त्याचीच लिंक तुम्हाला ओपन करायची आहे. तुम्ही जर या ठिकाणी SARTHIसाठी फॉर्म भरला, म्हणजे SARTHIसाठी जर तुम्ही फॉर्म भरला आणि ही वरची वेबसाईट BARTIच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही लॉगिन करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी तुमचं लॉगिन होत नाही. नंतर तुम्ही जर MAHAJYOTIसाठी फॉर्म भरलेला असेल आणि तुम्ही जर SARTHIच्या वेबसाईटवर लॉगिन करत असाल तरी देखील तुमचं लॉगिन होत नाही. त्याचं कारण असं की मी दोन्हीही ट्राय करून पाहिलं, I D आणि पासवर्ड योग्य होता, तो मी अगोदर टी आर टी आयच्या वेबसाईटवर टाकून पाहिलेला आहे तर त्या ठिकाणी इनव्हॅलिड आलं. त्यानंतर BARTIच्या वेबसाईटवर टाकून पाहिला, इनव्हॅलिड आलं. आणि जेव्हा SARTHIच्या वेबसाईटवर मी तो टाकला तेव्हा ते लॉगिन झालं, कारण की त्या विद्यार्थ्याने अर्ज भरलेला होता SARTHIसाठी. म्हणून तुम्हाला जरी अडचण येत असली तर तुम्ही ज्या संस्थेमध्ये अर्ज भरलेला असेल त्या संस्थेच्या वेबसाईटवर जाऊन लॉगिन करावं. आता अधिकृत वेबसाईटवर जाण्याची आपल्याला गरज नाही. ऑलरेडी मी ग्रुपमध्ये सर्व ज्या संस्था आहेत त्यांच्या लिंक प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तुम्ही सरळ या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक करून वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट जर ओपन होत नसेल तर या लिंकवर क्लिक करून ती लिंक कॉपी करून घ्या. तुमच्याकडे जे ब्राउझर असेल, आता जवळपास सर्वांकडेच गुगल आहे, गुगल नसलं तरी देखील गुगलचं क्रोम जे ब्राउझर आहे ते सुद्धा आपल्याकडे असतं, तर त्यामध्ये तुम्ही ही लिंक पेस्ट करू शकता. म्हणजे तुम्ही जर MAHAJYOTIसाठी फॉर्म भरलेला असेल तर MAHAJYOTIची लिंक या ठिकाणी कॉपी करा, ती क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन पेस्ट करा आणि त्या ठिकाणी लॉग इनचा पर्याय निवडून तुमचं लॉग इन करून पहा. नक्कीच त्या ठिकाणी तुमचा अर्ज हा लॉग इन होईल. जर तुम्ही MAHAJYOTIसाठी फॉर्म भरला आणि SARTHIच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला इनव्हॅलिडचा सामना करावा लागू शकतो. सध्या तरी हाच पर्याय मला या ठिकाणी दिसतो. बऱ्याच कमेंट्स व्हिडिओच्या खाली आलेल्या होत्या, त्यामुळे इथे मी ते ट्राय करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच विद्यार्थ्यांना अडचण जात आहे. विद्यार्थ्यांकडे जी लिंक आहे, कारण की ग्रुपमध्ये कोणती लिंक प्रोव्हाइड होते तर एकच लिंक पसरत असते, एकाच लिंकवरून जवळपास सर्व उमेदवार लॉग इन करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून काही उमेदवारांचं लॉग इन होतं, काही उमेदवारांचं लॉग इन होत नाही. तुम्ही ज्या संस्थेमध्ये अर्ज भरलेला असेल त्याच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करा, शंभर टक्के तुमचं लॉग इन होऊन जाईल. आणि तरी देखील तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जर मला पर्सनल मेसेज करायचा असेल तर टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्ही तो सुद्धा मला करू शकता. आपल्या ग्रुपच्या वरतीच मी माझा टेलिग्रामचा I D दिलेला आहे.